नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण एक खास विषय शिकणार आहोत जो की सर्वांच्याच आवडीचा आहे किंवा सर्वांना त्याबद्दल उत्सुकता असते की कुठल्याही गाण्याचं नोटेशन स्वतः हार्मोनियमवर कसं काढायचं. तर आज आपण या विषयावर बोलणार आहोत आणि मी होईल तेवढं तुम्हाला या विषयावर समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. तर बऱ्याच जणांना ही गोष्ट खूप अवघड वाटते की स्वतः वाजवून हार्मोनियम नोटेशन कसं काढायचं. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला एकदम सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करेल. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. तर मित्रांनो, आपण घरी जो रियाज करतो त्यामध्ये आपण अलंकार वाजवतो, अलंकार शिकतो, बऱ्याच ठिकाणाहून आपण वेगवेगळे अलंकार शिकलेलो असतो आणि रागाची आपण बेसिक माहिती पण घेतो, त्याच्या बंदिशी वाजवतो किंवा नोटेशन वाजवून आपण काही गाणे वाजवू शकतो. परंतु पुन्हा एखादं जर नवीन गाणं आपल्याला वाजवायचं असेल तर आपल्याला पुन्हा नोटेशन बघायची गरज पडते. तर हा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना येतो आणि यावर काय उपाय करता येईल किंवा रियाजात आपण काय बदल करू शकतो आणि हा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो, तर हे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, चला व्हिडिओ सुरू करूयात. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर पण करा. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. तर मंडळी, स्वतः नोटेशन कसं काढावं या विषयावर बोलताना सगळ्यात महत्त्वाची पायरी, पहिली पायरी असते की आपल्याला स्वरांची बेसिक ओळख पाहिजे. म्हणजे आपल्याला सप्तक काय आहे किंवा कोमल स्वर, तीव्र स्वर, ते वाजवल्यावर फील कसा बदलतो हे पण आपल्या लक्षात आलं पाहिजे. तर आता मी एकदा शुद्ध स्वर तुम्हाला सांगतो. सा रे ग म प, हे आपण शुद्ध स्वर वाजवले आणि याला जर आपण एखादा स्वर कोमल केला तर फील कसा बदलतो हे पण आपल्या लक्षात आलं पाहिजे. सा रे ग म प ग रे सा, लगेच फील बदलला. आता आपण अजून एक स्वर कोमल करूयात. ग म प ग म रे सा, सा नि द प द नि सा रे सा रे ग म प. आता फील बदलला आहे. आपण या ठिकाणी रे कोमल केला आहे. तर आपल्याला एखादं गाणं ऐकताना हे समजलं पाहिजे की त्या गाण्यात कोमल स्वर येत आहेत किंवा कोमल स्वर येत नाही आहेत किंवा कोमल स्वर येत नाही आहेत किंवा ते गाणं फील कसं आहे, ते गाणं कुठल्या विषयावर आहे, त्या हिशोबाने पण आपल्याला ते गाणं लक्षात आलं पाहिजे. तर ही झाली बेसिक पायरी, ज्यामध्ये आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की टोटल स्वर किती आहेत, कोमल स्वर लागल्यावर फील कसा येतो किंवा तीव्र स्वर जेव्हा आपण लावतो, तीव्र स्वर म्हणजे तीव्र मध्यम, तो लावल्यावर आपण कसा फील आपल्याला येतो तेही आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट की गाणं हे खालून वर जातं आहे किंवा वरतून खाली येतं आहे, ही गोष्टसुद्धा आपल्याला लक्षात आली पाहिजे. तर मित्रांनो, आपण सिस्टमॅटिक जातोय, म्हणजे आता आपण पहिली पायरी पाहिली तर याच्या पुढचा जो असेल अभ्यास आपण तो पाहूयात. तो म्हणजे की जे आपल्याला गाणं बसवायचं आहे किंवा वाजवायचं आहे ते गाणं आपण आधी खूप वेळेस ऐकलं पाहिजे. म्हणजे शंभर दोनशे तुम्हाला जेवढ्या वेळ ऐकता येईल ते गाणं ऐका, त्यामुळे तुम्हाला त्या गाण्यातले बारकावे कळतील किंवा त्या गाण्याची चाल तुमच्या लक्षात येईल. आणि एकदा चाल लक्षात आली तर तुम्हाला त्या गाण्याचा फील पण लक्षात येईल आणि फील लक्षात आल्यावर तुम्हाला त्या गाण्याचे स्वर शोधायला सोपं होईल. तर ही झाली दुसरी पायरी. आता तिसऱ्या पायरीकडे जाताना जे आपण गाणं वाजवायचं आहे, जे आपल्याला गाणं वाजवायचं आहे त्या गाण्याची आपल्याला स्केल ओळखता आली पाहिजे. म्हणजे ते गाणं ऐकून किंवा ते गाणं ओरिजिनल जसं आहे ते आपण ऐकून त्या गाण्याची आपल्याला स्केल कळाली पाहिजे आणि त्या स्केलमध्येही आपल्याला वाजवता आलं पाहिजे. तर ते कसं ते आपण समजून घेऊयात. आता मी काळी एकचा तानपुरा लावला आहे तो मी बंद करतो आणि रँडम कुठून तरी मी गाणं एखादं चालू करतो. हम्म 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 होठों से छू लो तुम. तर आपला पहिला शब्द आहे होठों से. हम्म हो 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 हो. आता मी रँडम कुठला तरी स्वर घेतोय. हम्म होठों से. समजा ओरिजिनल इथून गाण्याची सुरुवात आहे तर हो गाणं आपल्याला ऐकायचं आहे आणि स्लो मोशनमध्ये पण ते गाऊन बघायचं आहे. म्हणजे हम्म होठों से, ही झाली पहिली ओळ, पहिला शब्द. तो शब्द आपण आधी काढून घेऊयात. हो हो ठो से होठों से छू लो तुम, छू लो तुम. होठों से छू लो तुम. हम्म. हे पूर्ण गाणं ऐकताना आपल्याला एक मेन पॉईंट सापडतो जिथे आपण सा मानू शकतो. म्हणजे होठों से छू लो तुम, मेरा गीत अमर कर दो. हम्म, हा आपला सा आपण मानू शकतो.
तर हा कुठला स्वर आलाय? एक दोन तीन चार, हा हा स्वर आलाय पांढरी चार. तर आपण हेच गाणं प-, काळी दोनला वाजवून पाहूयात. हो ठोसे. आता या ठिकाणी हे लक्षात आलं पाहिजे की या ठिकाणी आता कोमल स्वर नाही आहे. हो ठोसे हो ठोसे, एवढ्या स्लो करून ते गायचं आहे आणि कुठले स्वर त्याला मॅच होत आहे ते चेक करायचं आहे. हो हो ठोसे, म्हणजे याचं नोटेशन काय झालं? ग रे ग रे सा छू लो तुम सा रे सा नी मेरा गीत अमर क कर दो. एवढ्या स्लो प्रोसेसने तुम्हाला त्या गाण्याची पहिली ओळ शोधायची आहे किंवा हेच गाणं नाही, तुम्ही कुठलंही गाणं घेऊ शकता. अशाच पद्धतीने आपल्याला एकदम स्लो ते गाणं म्हणायचं आहे, गुणगुणायचं आहे आणि त्या हिशोबाने कुठले बटन त्याला मॅच होत आहे, हार्मोनियमची कुठली कीज त्याला मॅच होती आहे ते आपल्याला चेक करायचं आहे. तर ही झाली चौथी पायरी. आता पुढे पुढे काय करणार आपण, तर पुढे जाताना आपल्याला त्या गाण्याचा तालसुद्धा ओळखता आला पाहिजे. त्यामुळे आपण बेसिक तालांचा अभ्यास केला पाहिजे, जसे तीन ताल, एक ताल, झपताल किंवा भजनी ठेका, रूपक, दादरा. दादऱ्यामध्ये पण बरेच गाणी आहे किंवा केहरवा या तालातही बरेच गाणी आहेत. त्यामुळे या तालांचा आपल्याला बेसिक अभ्यास पाहिजे, ज्यामुळे आपण जेव्हा गाणं वाजवू ते तालात आपल्याला वाजवता आलं पाहिजे. तर मंडळी, याच्या पुढची पायरी कुठली असेल तर जे आपण आता गाणं वाजवतोय किंवा आपण समजा नोटेशन काढले किंवा आपल्याला जमतंय काढायला, तर ते नोटेशन आपल्याला लिहिताही आलं पाहिजे. तर त्यासाठी लिहिण्यासाठी दोन पद्धती असतात, एक भातखंडे पल भातखंडे लिपी आणि एक पलुस्कर लिपी. त्यापैकी तुम्ही भातखंडे लिपीतही लिहू शकता किंवा पलुस्कर लिपीमध्येही लिहू शकता. तुम्हाला जर ही लिपी किंवा भातखंडे आणि पलुस्कर या लिपीमध्ये एखादं गाणं कसं लिहायचं हे जर पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी पुढचा व्हिडिओ त्यावरही बनवेल. तर I hope हा व्हिडिओ तुमच्या लक्षात आला असेल. आणि तुम्ही कुठलंही गाणं घेऊ शकता. समजा आता तुम्ही काळी एक स्केल पकडली आहे आणि थोडं सोपं गाणं निवडायचं ज्यामुळे आपल्याला रोजच्या रियाजात ते घेता येईल. समजा तुम्हाला राष्ट्रगीतच वाजवायचं आहे, जनगण, आता हे बघायचं आहे ज ज तर आपल्याला सापडलाय तो साच आहे जन. आता हा स्वर वरचा लागला की खालचा लागला हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. जन, इथे लागलाय. सारे जन गण जन गण म्हणजे सारे ग ग मन, मन ही त्याच स्वरावर आहे. सारे ग ग ग ग अधिनायक जय जय हे जय हे. अशा पद्धतीने तुम्ही गाण्यांचा नोटेशन काढायचा सराव करा आणि रोजच्या रियाजातही तुम्ही याचा समावेश करा, जेणेकरून तुमचा तो सवयीचा भाग होईल. आणि लक्षात ठेवा की सुरुवातीला तुम्ही जेव्हा नोटेशन काढताल तेव्हा तुमच्याकडून चुका होतील तर होऊ द्या, ते नैसर्गिक आहे. न चुकता कुठलीही गोष्ट माणूस शिकत नाही. आणि दररोज रियाज करणं आणि वाजवून पाहणं हाच एकमेव या गोष्टीवर उपाय आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला त्याचा मेसेज येईल. आणि अजून कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्यावरही नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि जर कुणाला ऑनलाईन क्लासेस माझ्याकडे करायचं असेल तर त्याबद्दल मी कमेंट बॉक्समध्ये माहिती देतो, ती माहिती आधी वाचा, नंतर व्हॉट्सॲपवर माझ्याशी संपर्क करा. शक्यतो मी कॉल उचलणार नाही किंवा कार्यक्रमात असेल तर कॉल उचलणं शक्य होत नाही. आधी माहिती व्यवस्थित वाचा, त्यानंतर मला व्हॉट्सॲपला मेसेज करा, व्हॉट्सॲपला मेसेज करा. तर चला आजच्या व्हिडिओत थांबूयात. I hope video तुम्हाला नक्की आवडला असेल. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.